कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीचे रणशिंग वाजता शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये महापौर पदासाठी थेट संघर्षाची चिन्ह दिसू लागले आहे. मित्रपक्ष असले तरी दोन्ही पक्षांमध्ये आतूनच सुरू आहे एक प्रकारची सत्ता स्पर्धा. भाजपकडून महापौर पदाची जोरदार मागणी होतात शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी घेतली आहे आक्रमक भूमिका. ठाणे जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि कल्याणमध्ये भगवा पुन्हा फडकणारच असा दावा करत महापौर शिवसेनेचाच होणार हे ठामपणे सांगण्यात आलंय. एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या विकास कामांमुळे जनता शिवसेनेच्या मागे उभी आहे आणि गरज भासली तर स्वबळावरही लढण्यास आम्ही तयार आहोत असा इशाराही त्यांनी दिलाय. या दरम्यान शिंदे गटाचे शहर प्रमुख रवी पाटील यांनी मात्र सावध आणि संतुलित भूमिका घेतली आहे. महायुती आहे, अंतिम निर्णय वरिष्ठ नेत्यांचा असेल असं स्पष्ट केलंय. यावरून एक गोष्ट मात्र निश्चित, कल्याण डोंबिवलीत महापौर पदासाठीची ही राजकीय शर्यत हळूहळू उधळत चालली आहे. मित्रपक्ष एकमेकांसमोर उभे ठाकले तर आश्चर्य वाटू नये. पुढील काही महिने हे चित्र आणखी रंगतदार होणार एवढं मात्र निश्चित. The police news bureau, Kalyan Dombivli.